ज्ञानगंगा अभयारण्यात वाघोबाची गर्जना, PKT-7-CP-1 नर वाघाचे ऐतिहासिक पुनर्वसन. निसर्गप्रेमी, वन्यजीवन अभ्यासकांसाठी आणि बुलढाणा जिल्ह्यासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरणार आहे. ज्ञानगंगा अभयारण्यात वर्षानुवर्षांनंतर पुन्हा एकदा वाघाची डरकाळी घुमली आहे. जंगलाचा राजा परत आलाय आणि त्याचं नाव आहे PKT-7-CP-1. हा 3 वर्षाचा तगडा नर वाघ पांढरकवडा येथे जन्मलेला आणि पेंच व्याघ्र प्रकल्प येथे वाढलेला आहे. शिकारीची क्षमता, शारीरिक ताकद आणि नैसर्गिक स्वभाव पाहता हा वाघ पुनर्वसनासाठी पूर्णतः सक्षम असल्याचा अहवाल वन विभागाच्या तज्ज्ञांनी दिला आहे. 1300 किलोमीटरची थरारक मोहीम. हा केवळ वाघ सोडण्याचा प्रकार नव्हता, ही होती 1300 किलोमीटरची अतिशय संवेदनशील आणि धाडसी मोहीम. विशेष पिंजरा, डॉक्टरांची टीम, वनअधिकारी आणि प्रत्येक टप्प्यावर बारकाईने निरीक्षण. 3 जानेवारीच्या मध्यरात्री सर्व खबरदारी घेऊन हा वाघ सुरक्षितरित्या ज्ञानगंगा अभयारण्यात येथे मुक्त करण्यात आला. हा वाघ वन्यजीवन अन्न साखळीतील सर्वोच्च घटक मानला जातो. वाघ असेल तर हरण नियंत्रित राहतात, हरण नियंत्रित असतील तर जंगल टिकून राहतं. म्हणजेच वाघ म्हणजे संपूर्ण जंगलाचं संतुलन. ज्ञानगंगा अभयारण्यात वाघाच्या पुनरागमनामुळे जैवविविधतेला नवे बळ मिळणार आहे आणि भविष्यात हे अभयारण्य महत्त्वाच्या वन्यजीवन क्षेत्रामध्ये गणले जाण्याची शक्यता आहे. वाघाच्या उपस्थितीमुळे बुलढाणा खामगाव मार्गावरील बोथा घाट परिसरात नागरिकांनी विशेष दक्षता घ्यावी, असे आवाहन वन विभागाने केले आहे. रात्रीचा प्रवास टाळावा, वाहन हळू चालवावे, जंगल परिसरात थांबू नये, अफवावर विश्वास ठेवू नये. घाबरण्याचे कारण नाही, पण सावधगिरी अत्यावश्यक आहे. वनसंपदेच्या इतिहासातील संरक्षण. आज ज्ञानगंगा अभयारण्यात फक्त हा वाघ सोडला गेला नाही, तर वनसंपदेच्या इतिहासात एक नवा अध्याय लिहिला गेला आहे. लवकरच या जंगलात वाघोबाची डरकाळी अधिक ठळकपणे ऐकू येईल आणि बुलढाणा जिल्ह्याची ओळख निसर्गसंपन्न जिल्हा म्हणून अजून मजबूत होईल. ज्ञानगंगा अभयारण्यात आता राजा आहे आणि जंगल पुन्हा जिवंत झालं आहे. मी संतोष पाटील, शेगाव लाईव्हसाठी. अशाच विश्वासार्ह, धडाकेबाज आणि जमिनीवरच्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.